रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात raigad किल्ल्यावरील waghya kutryachi samadhi हटवण्याची मागणी केली. आता ही मागणी का होते? तर waghya kutryaला इतिहासामध्ये कोणतंही स्थान नाहीये. पण हे खरंच आहे का? चला बघूया. आपण शिवकालीन इतिहास पाहिला तर त्यामध्ये सर्वोच्च मान्यता मिळालेलं लिखाण म्हणजे श्री शिवभारत, पण ते अर्धवटच उपलब्ध आहे. आणि त्यानंतर सर्वात विश्वसनीय लिखाण मानलं जातं ते म्हणजे सभासद बखर. ही बखर छत्रपती राजाराम महाराज यांनी लिहून घेतली. ह्या बखरीमध्ये shivaji maharaj, sambhaji maharaj आणि राजाराम महाराज यांच्या निधनापर्यंतचे दाखले आहेत. पण ह्या दोन्हीमध्ये कुठेही waghya kutryaचा उल्लेख दिसत नाही. waghya kutryaचा पहिल्यांदा उल्लेख होतो तो एकोणीसशे पाच मध्ये ची ग गोगटे यांनी लिहिलेल्या महाराष्ट्र देशातील किल्ले ह्या पुस्तकामध्ये तो पहिल्यांदा दिसून येतो. त्यात एक प्रसंग असा लिहिला गेलाय की शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर त्यांचे प्रेत पालखीत घालून दहनभूमीकडे आणले. त्यावेळी त्यांचा आवडता कुत्राही बरोबर होता आणि महाराजांचे दहन कुत्र्याने पाहताच त्याने धावत जाऊन चितेत उडी घेतली आणि स्वतःला जाळून घेतले. त्यानंतर दहा वर्षांनी राम गणेश गडकरी यांनी लिहिलेल्या राजसन्यास नाटकात हाच प्रसंग लिहिला गेला. पण त्यावेळी त्या कुत्र्याला नाव दिलं गेलं waghya. पण ह्या waghya kutryaचे दाखले इतिहासाच्या कोणत्याही कागदपत्रात मिळत नाही. तुम्हाला या समाधीबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा.